शहापुरात मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजनेचा शुभारंभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यभरात प्रत्येक तालुक्यात राबविण्यात येत असून या योजनेचा शहापूर तालुका स्तरावर सावंत पार्क येथील शिवसेना पक्ष कार्यालयात शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे, गटनेत्या कामिनी सावंत यांनी मार्गदर्शन केले. ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी लाडकी बहीण या योजनेसह राज्य सरकारच्या माध्यमातून चालविल्या जाणाऱ्या अनेक योजनांसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी उपस्थित महिलांना पेढे भरवत योजनेचे फॉर्म वाटप केले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी अरुण कासार, आकाश सावंत, पद्माकर वेखंडे, निलेश भांडे, काशीनाथ पडवळ, बाळू शिंगोळे, मिलिंद भोईर, रणजित भोईर, सचिन तावडे, वंदनाताई भांडे, अरुणा गोष्टे, सारिका वेखंडे, शकुंतला गावंडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. प्रसाद भोईर, MASHAL news network.
मुख्यमंत्री एकनाथ साहेब आमचे भावासारखे आहेत. आमच्या पाठीमागे, सर्व महिलांच्या पाठीमागे, तर आम्ही पण सर्व महिला एकनाथ साहेबांच्या पाठीमागे सदैव राहू आणि हाच मुख्यमंत्री आम्हाला सदैव आम्हाला मिळो.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो.